सोलापूरच्या विकासासाठी आमची कायमच सहकार्याची भूमिका राहील, अशी भावना राज्यसभेच्या नवनिर्वाचित खासदार सुनेत्रा पवार यांनी व्यक्त केली.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे राष्ट्रीय अध्यक्ष उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा अजित पवार यांची नुकतीच राज्यसभेवर बिनविरोध निवड झाली. यानिमित्त राष्ट्रवादी प्रदेश उपाध्यक्ष तथा जिल्हा नियोजन समिती सदस्य किसन जाधव, राष्ट्रवादी युवक प्रदेश सरचिटणीस चेतन नागेश गायकवाड यांनी बारामती येथील सहयोग बंगला इथं इच्छा भगवंताची परिवाराच्या वतीनं राज्यसभेच्या नवनिर्वाचित खासदार सुनेत्रा पवार यांना राष्ट्रवादी पक्षाचं घड्याळ चिन्ह खासदार असा असणारा सोलापुरी फेटा आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार केला. यावेळी प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव यांनी सोलापूरच्या विकासासाठी यापुढील काळात विकासाच्या दृष्टीनं आपलं सहकार्य लाभावं अशी विनंती सुनेत्रा पवार यांच्याकडे केली. तसंच शहर मध्य या मतदारसंघाबाबत अजित पवार यांच्याकडे आग्रह धरावा अशी मागणी देखील त्यांनी यावेळी केली. दरम्यान सोलापूरच्या विकासासाठी आपण नेहमी सहकार्याची भूमिका ठेवली आहे. नक्की सोलापूरच्या विकासाबाबत आपण आवश्यक ते सहकार्य करू अशी ग्वाही यावेळी नवनिर्वाचित खासदार सुनेत्रा पवार यांनी दिली. याप्रसंगी राष्ट्रवादी शहर संघटक माणिक कांबळे, ऋषी येवले, महादेव राठोड, विनायक शिवशेट्टी, माऊली जरग यांच्यासह बारामती फोरमचे पदाधिकारी, सभासद आदींची उपस्थिती होती.